नमस्कार. तर मागच्या वेळेला मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की हे जे Appe patra आहे तर हे कुठून मागवलेलं आहे आणि याची किंमत काय आहे. तर हे जे भांडं आहे हे मी मंडईमधून घेतलं होतं, पुण्यामधून, आणि हे मला 750 रुपयापर्यंत मिळालं होतं. आणि याला बिडाचं भांडं असं म्हणतात आणि याच्यामध्ये आप्पे खूप छान होतात, अजिबात चिटकत नाहीत. तर हे वापरायचं कसं, तर हे घरी आणल्यानंतर मी एका घासणीने म्हणजे सॉफ्ट घासणीने ते थोडंसं असं अलगद घासलं ते, त्याच्यानंतर गॅसवरती गरम केलं. गरम केल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याखाली धुतलं ते, त्यानंतर गॅसवरती गरम करायला ठेवलं आणि ह्या भांड्याला पूर्ण मी तेल लावून घेतलं. तेल छान गरम झालं, त्याच्यानंतर मी हे भांडं साईडला ठेवून दिलं. त्यानंतर एका कापडाने ते स्वच्छ पुसून घेतलं आणि नंतर मग दुसऱ्या दिवशीपासून ते तुम्ही वापरात आणू शकता. तर हे जे तुम्हाला घ्यायचं असेल तर मंडईमध्ये छान छान ऑप्शनही आहेत याच्यामध्ये, तर ते भांडं तुम्ही तिथून घेऊ शकता. आपली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.